हैदराबाद विमानतळावर तब्बल 2.5 कोटी रुपयांचं एक कुलूप जप्त करण्यात आलंय. त्यात जे निघालं ते पाहून तुम्ही डोक्याला हात लावाल. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी गुप्त माहितीच्या आधारे कुवेतहून आलेल्या आणि शारजाहला जाणाऱ्या एका प्रवाशाला राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर थांबवण्यात आलं. तपासणी दरम्यान त्याच्या बॅगेत एक साधं दिसणारं कुलूप सापडलं. सुरुवातीला अधिकाऱ्यांनी ते फारसं लक्षात घेतलं नाही, पण इतर वस्तूत काही संशयास्पद न सापडल्यानं त्यांनी अखेर कुलूप उघडून पाहिलं आणि सर्वजण थक्क झाले. आत कुलपाच्या 5 सोन्याचे बार लपवण्यात आले होते, तर 2 बारचे छोटे तुकडे सूर्यफुलाच्या बियांनी भरलेल्या पिशवीत लपवले होते. हे सोनं 24 कॅरेटचं असून त्याचं वजन सुमारे 1798 ग्रॅम इतकं निघालं. त्याची बाजार किंमत जवळपास 2 कोटी 37 लाख रुपये एवढी आहे. DRIनं हे संपूर्ण सोने, त्याचे पॅकिंग साहित्य आणि संशयित प्रवाशाला जप्त करून सीमाशुल्क कायद्यानुसार अटक केली. अधिकाऱ्यांच्या सतर्कतेमुळे सोन्याची ही मोठी तस्करी उघड झाली.